पण बुवा चांगला चांगला म्हणताना थोडं होता अभिमान होत चाललं तुका पण. नाही, खरा तर खरा सांगू काय नाही काय भाऊ, तुम्ही बायकोन हात ओढल्या त्यात जात. हा नाही तुमच्या पत्रात तुमचेच गुरुजी सांगतात बायकोन हात ओढल्यानंतर मग कामात जाताच की नाही तुम्ही? अरे कर्मा माझ्या. असो, तुझ्याशी जास्त काय बोलण्यात मजा नाही आणि समजलं तुझा काय ते फक्त कारण घसकावून काढीन माहित नाही. हा बुवा एक मनोरंजन म्हणून भाग सांगितला रे, ह्याचं काय घेऊन बसला? जो तो उठतो तो माझ्या केसार येतात, जो तो उठतो तो अरे हात म्हणून उडवतोय ना, हात म्हणून उडवतोय. आता नाही ते माझ्या तोंडाने बघतात ओम नमः शिवाय. आणि खरं आहे ते. आता काय माहितीये मायबा भजन काल सकाळी 7 वाजताना बाहेर पडलेलो आहे मी. 7 वाजताना सकाळी सकाळी 7 वाजता कल्याणला, दुपारी टिटवाळ्याला आणि काल संध्याकाळी कोलाडला होतो. आज घरी आलो. बुवा जे वस्तू तिथे 3 दिवसांनी जेवलं म्हटलं त्याच्यात कुठे लाज, त्याच्यात कसली लाज आहे हो? त्याच्यात काय लाज कशी सांगायची? आणि हे बाहेर का, हे बाहेर जेव बाहेरचं खात नाही, हे बाहेरचं अजिबात खात नाही. ते खरं आहे, ते सत्य आहे. ते त्या दिवशी एकदा त्यांना डोंबिवलीला भेटले मला, म्हटलं पवार बुवा चला म्हटलं भेटलात तुम्ही, आपण समोसा खाऊया. समोसा खाऊया म्हटलं, बरोबर गेला त्या स्टेशनला, 2 समोसे घेतली. त्या समोसे घेतल्यावर त्यांनी ती प्लेटमधून समोसे आणले, 2 चमचे आणले. चमचे आणले ते आपलं मस्तपैकी व्यवस्थित मी मोडून आपलं ते समोसा चमच्यान खायला सुरुवात केली. या माणसानं काय केला, त्या समोसा हातात धरला, हातात धरला आणि भुते बोट घातला, बोट घातला आणि ड्रिल जसं होल मारतो तो होल मारला, होल मारला आणि भुतूरला खाऊ सुरुवात केला त्यांना. अरे मी म्हटलं तू येडोस काय रे म्हटलं, लोक म्हटलं माका ओळखतात म्हटलं, तुका म्हटलं हसतील लोक. नाही म्हणतं पेडणेकर बुवा तू गप्र म्हणतं, तुका म्हणता माहिती नाही. अरे म्हटलं ह्याचा भुतूर होल पाडून म्हटलं भुतूरला काय खातस? ते नाही म्हणतं तुका माहित नाही, डॉक्टरने सांगितलेलं माका बाहेरचं काय खाऊ नको म्हणून म्हटलं भुतूरची भाजी खातोय. बरं तेवढ्या झालं थयत नाही थांबलो, थयत नाही थांबले ते. हॉटेलच्या बाहेर येताना 2 चमचे पण खिशात टाकलं नाही. आणि म्हटलं बुवा तुका काय म्हटलं समजतं की नाही म्हटलं, अरे समोसा खाताना म्हटलं इज्जत घालवलंस ते घालवलंस, आणि म्हटलं हॉटेलवाल्याचे दोन चमचे पण खिशात टाकलं. तू गप्र म्हणता पेडणेकर तुका माहिती नाही म्हणता, डॉक्टरने सांगितलेलं आहे काहीतरी खाल्ल्याच्या नंतर 2 चमचे घ्यावा म्हणून.
बघ बस, अरे ह्याला विनोदी शैली म्हणतात रे. पण बघा कसं गोल्डन बाबा तो, आम्ही मेला, ह्याचा पाणी उडाला की आमची पितळ उघडी पडली. मग भारी आहे. नाथपुळण गणपती पुळा, I love you. हा, ऐकायला याक दिलंस तरी बरं होईल रे, काय तुका बोलवतोय नाही. पण नको बाबा, नाही. पण बुवा असं काय नाही, झोपडपट्टीमध्ये चाळीमध्ये राहणारे पण आयफोन प्रो वापरतात बुवा. म्हणजे तुम्ही बिल्डिंगवाल्यांनीच वापरावा असा काय नियम आहे काय? कुठच्या गाथेत नियम आहे? तर चाळीमध्ये राहणारे पण किती वापरतायत. असो, पहिला काळ होता. या ठिकाणी माता भगिनी बसलेले आहेत, आजी बसलेली आहे. आजी, पहिला काळ होता, पहिला उठल्याच्या नंतर महिला वर्ग आंघोळ करायची. पहिला काळ होता, आपली आई आजी उठल्याच्या नंतर आंघोळ करायची, तुळशीला पाणी घालायची, चुलीचं सारवण करायची आणि भाकरी भाजता भाजता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मंत्र म्हणायचे. मुखाने भगवंताचं आपोआप नाव निघायचं. पहिला काळ होता हो, 100-100 वर्ष लोक जगली. आता काळ बदलत चालला. तुमच्या घरी काय आणि आमच्या घरी काय, ब्रश पण करत नाही. उठल्याच्या नंतर आधी पहिलं मोबाईल घेणार, टिपल्या टिपक्या टिपक्याचे पॅटर्न लॉकने तो मोबाईल उघडणार आणि व्हॉट्सअप चेक करणार आणि एवढाच पीठ मळणार, एवढा एवढा चपाती का एवढं पीठ मळणार, पोळपाटा ठेवणार, हातात पोळपाट घेणार आणि चालू करणार, पोळपाट पोळपाट पोळपाट, खाणाऱ्यांचा होऊन दे. विषय संपला. ह्या ठिकाणी मुंबईच्या, खरोखर मुंबईचे महिला वर्ग आलेले आहेत. ह्या लोकांना हे असे मुंबईमध्ये कार्यक्रम बघायला मिळत नाहीत, पण पहिला काळ होता बंधूंनो. या ठिकाणी आमचे शेठ बसले आहेत. शेठ, पहिला काळ होता, लोक अनपढ होते बाबानू, लोक अनपढ होते, पण कसे जजमेंटशीर होते. पहिलो पोरगो दुसरीत बसलो की दुसरं पहिलो पहिलीत इलो, पहिलो पोरगो दुसरीत गेलो की दुसरं पोरगो बुवा पहिलीत बसायचो, पहिलो मुलगो तिसरीत गेलो की तिसरं पहिलीत बसायचो. म्हणजे पहिल्याची दप्तर हेका मिळायचं, ह्याची पुस्तकं हेका मिळायची, लाईनी जजमेंट होती. भले अनपढ होते बुवा, जजमेंट. आता ना, आता शिकले लोक, आता खूप शिकले, आता फॅमिली प्लॅनिंग मध्ये आले. अहो, आमच्या बाजूला एक 10 वर्ष झाले लग्न होणं, ते त्याका त्या विचारलं, काय रे भाऊ? नाही म्हणता आमचा फॅमिली प्लॅनिंग हा. अरे येड्या म्हटलं, 10 वर्ष झाली. नाही म्हणता, आता म्हणता माका तोडूचा. तर मी माझ्या फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेलोय. तो डॉक्टर म्हणता 5-6 लाख रुपये खर्च. तर त्याका विचारलं, म्हटलं लग्न केलं तर किती खर्च? तर म्हणता 5-6 लाख झालो. आणि आता म्हणता पोरग्यासाठी 5-6 लाख. म्हणता पोर कितीच्या भावात पडला? 12च्या भावात पोर पडला की नाही तर?
हा, मगाशी काय ते चंद्राला सांगितलं. काय चंद्राला सांगितलं? मागे तू नाही म्हणून सांगितलं. शाळेत त्याला त्याशी मागे शाळेमध्ये एकत्र होतो आम्ही. गुरुजींनी सांगितलं, पवार पेडणेकरा, उद्या कोणी दांडी मारायचं नाही, देशपांडे सर आपल्याला उद्या चंद्रावरती व्याख्यान देणार आहेत. मगाशी सांगितलं ना, लोक चंद्रावर गेले म्हणून त्याचा सांगतोय. सरांनी सांगितलं उद्या कोणी दांडी मारायचं नाही, देशपांडे सर उद्या चंद्रावरती व्याख्यान देणार आहेत. याने बोट वर केला, बोट वर केला आणि उठलो. म्हणता गुरुजी विचारतात, पवारा काय? नाही म्हणता, मी उद्या म्हणता चंद्रावर येणार नाही का? माझी म्हणता आई माका एवढी लांब म्हणता पाठवणार नाही. असो बुवा, मनोरंजन कर रे, भडकू नको. तुका चांगला चांगला म्हणताना तू पण त्यांच्या पंक्तीत जाऊन बसू नको, कारण बुवा सुंदर आवाज आहे तुझ्या, आयुष्यभर सांगतो. घे नाथखोळा बुवा, अप्रतिम आवाज आहे. आणि बुवा या 10 वर्षामध्ये ना तुम्ही टॉप 10 मध्ये बसताय. काय बुवा, बरोबर की नाही? पण एवढं भुरळून फुगवून जाऊ नको. अरे असो दे चालू, त्यात काय. हा, भीती दिसते का माका? उठतो नको रे. आणि जेवणा काय त्यात काय बघा, मगाशी सुंदर पंक्ती बसल्या होत्या, आता अशा पंक्ती दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. वाढणारे वाढतात, खाणारे बसून खातात. पण मुंबईमध्ये तर तसं नाही. मुंबईमध्ये वाढणारे एका जागेवर असतात आणि खाणारे भिकारासारखं गोल फिरत असतात. त्याला बुफे सिस्टम म्हणतात. ताट, मीठ, लोणचा, पापड, हा हो हो, टाकून काढू नको. पण ही भारतीय बैठक. खाणारे बसलेले असतात, वाढणारे डाळ घ्या, भात घ्या, भाजी घ्या, पापड घ्या, लोणचं घ्या. पण बत्तीची कंबार असतात आणि त्यांनी जर चौथीची पॅन्ट वापरला तर पाठच्या भात घेण्याची इच्छाच नाही. तो वाकलो भात वाढू पुढच्या पाठचं म्हणता ओम नम शिवाय. परिस्थितीच बिकट चाललेली आहे. हसा, हसलं पाहिजे. हसल्याने ब्लड सर्क्युलर होतो, डॉक्टरही सांगतात हसल्याने अटॅक येत नाही. आता हे बिल्डिंग वाले आहेत ना, मोठे मोठे बिल्डिंग मुंबईच्या टॉवर मधले, हसण्यासाठी पैसे देतात, ते क्लास घेतात, डॉक्टर सांगतात. पण हसा, पण हसता हसता मायबाप भजन रसिक जनो, महिला वर्ग, माता भगिनी, समोरच्या पाठीत डरकाळ पडला ना तो मात्र सांगायचा नाही. असं पण हसवतात ना. मग अहो आमच्या त्या दिवशी बुवा गावी नवीन सून आलेली, मुंबईसून. अशी नवीन सून मुंबईची, जीन्स पॅन्टवाली. एका गावचा काय माहितीच नाही, गावचा माहिती नाही, जीन्स पॅन्ट घालून येली. सासू कडक, सासू म्हणता, सुनबाई इकडे ये. ओ सासूबाई, काय म्हणताय? तो घराच्या समोर वाडो हा, त्याच्यात म्हणता म्हस बांधलेली आहे, म्हशीक म्हणता चारो घालून ये. ती मुंबईची हो, जीन्स पॅन्टवरची बिचारी, काय माहिती. ती गोठ्याच्या दारात गेली आणि म्हशीन रातभर ना रवतोन रवतो ना तोंडात ह्यो फेस काढला तो डरडर आणि पांढरो असो फेस होतो तोंडात. ती गोठ्याच्या दारात गेली आणि पुन्हा पाठी इली. सासू विचारता, सुनबाय म्हशीला चारा घातलास का? म्हणतो नाही. का? ती म्हणता अजून ब्रश करता. काय जळजळत आहे, मळमळत आहे. हे राम जगन्नाथ प्रेमानंद में क्या हुआ? नल में पानी आया, पवार बुवा गमछा भूल गया. तू काय करता रे? मी तुका हसवणार. तू किती तो माझ्यावर तुटून पड, काय नाही. आणि शिवरात्री वगैरे बुवा आम्ही पण सांगतो, तू पण सांग ना. हे शाळेत विचारला नव्हता, परशुरामाचा धनुष्य कोणी मोडला? गुरुजी आयुष्यपत मला माहित नाही. मी म्हणतो काय शाळेत आलो नव्हतो. पण बुवा काळानुसार गरज आहे, काळाची गरज आहे बुवा. काळ बदलत चाललाय बुवा, काळ बदलत चाललेला आहे. कारण काळानुसार बुवा वागलं पाहिजे. कारण बुवा तुम्ही आणि दुसरी तुला बुवा कळकळून विनंती आहे तुम्हाला हात जोडून, टायमिंगचं बंधन घ्या. नाही तर काय होणार माहिती आहे? आंधळो दळता आणि कुत्रो खाता. ह्याचा कसा माहिती आहे? ह्याची ऐट सावकाराची आहे. ह्याची ऐट सावकाराची आणि दुकान कुरमुऱ्याचा. कुल्याक शान लावा आणि माका बैल म्हणा. ना, ना, ना. झापूक झुपूक, झापूक झुपूक, काय रे झापूक झुपूक? बाबू, मराठी मीडियम ना तू? इंग्लिश? होय रे बाळा, ये इंग्लिश मग मराठी मीडियम. वा वा वा, बरा वाटलं. तो मांडीवर बसलो तो मराठी मीडियम ना? इंग्लिश? कुठली शाळा? हा, कुठे आली? हयच आहे गावाकच हा. अरे बाबा, माझ्या महिला वर्ग इंग्लिश मीडियम, मला एक समजलं नाही. माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी मीडियमला शिकून आज अमेरिकेला आणि लंडनला त्यांचे धडे घेतात युनिव्हर्सिटीमध्ये. आणि आपण आपली मुलं मराठी असून आपण इंग्लिशला टाकताव. मुलं शिकली आपल्याला सून मग आपण जास्त शिकलेली करताव. सून आम्हाला जास्त शिकलेली, सून जास्त शिकलेली करतात. मग पोरांका शेजारच्या मॅडमकडे ट्युशनला का पाठवतात? घरातच घ्या ना मुलांचा ट्युशन. मग मराठी मीडियम बरा, इंग्लिश मीडियम बघितला आता ना, मी दिव्याला राहतो. इंग्लिश मीडियम डोंबिवलीला खूप आहेत, आमच्या बुवांनाही माहिती आहेत. डोंबिवलीला चांगले चांगले इंग्लिश मीडियम आहेत. अहो, म्हणजे खरी परिस्थिती सांगतो, 4-4 वर्षाची लेकरं इंग्लिश मीडियमला, 4-4 वर्षाची लेकरं 5 वाजताना त्यांची आऊस उठवतात, उठवताशी खाली गाडीवालून नेऊ केलेलं असतं मैदानात. ते आऊस 4 वर्षाचे पोरग्या कसं उठवणार 5 वाजताना, आणि तसंच बकोटे धरून संडास म्हणजे संडासमध्ये नेऊन बसवणार. आणि ती म्हणणार बाबू कर कर, मम्मी नाही झाला, मम्मी नाही झाला, बाबू जरा जोर लाव, जरा जोर लाव, मम्मी नाही झाला, मम्मी नाही झालं, झोपेतच बाबू कूत कूत कूत, मम्मी नाही झाला. काय इंग्लिश मीडियम राहिला हो. मुलांचं आपण खेळणं करून टाकलंय बंधून, खेळणं. बुवा तो अहो या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही सहाव्या वर्षी आम्ही पहिलीत बसलो. सहाव्या वर्षी, हे सहाव्या वर्षीत पहिलीत बसले, हे बुवा पण सहाव्या वर्षीत पहिलीत बसले. करतात ना आता चांगले टॉप लेवलचे ऑफिसर आहेत ते, बसले ना, शिकले ना हे मोठे. अहो असं काय नाही, आपल्या आपल्या संस्कृतीवरती आहे. पण इंग्लिश मीडियममुळे आपण मराठीचं आपण नुकसान केलं. आणि आज मराठी भाषा दिन आहे, त्या मराठी भाषा दिनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. टाळ्या मारा, टाळ्याचा प्रतिसाद जोरात द्या, कारण आमचं ही टाळ्यांवरतीच आम्ही जगतो. तुमची साथ हाच आमचा विकास. आपला बीजेपी, बीजेपी सांगा ताच ऐका. म्हणजे मी कट्टर बीजेपी आहे, मी जातीवंत बीजेपी आहे. कोणाचं बाकी ऐकू नका, पवारवर काय ऐकू नका, त्या पवारांना वाटोळा करून टाकला ना. बीजेपी म्हणजे काय? बीजेपी म्हणजे काय? बुवा Janardan Pednekar. आमची शाखा देव्याला. राजकारणाचा नाही. आणि एक विषय सांगतो तुम्हाला, गावागावात राजकारण करू नका. आज तुम्ही बाहेर गेलात, आज खारेपाटणामध्ये आलात, ते आमच्या पोंभुर्ल्यामध्ये आलात किंवा खंबाळ्यामध्ये गेलात, तर आम्ही तुम्हाला कुठल्या पक्षाचे म्हणून विचारणार नाही, कुठल्या गावातले आलात तुम्ही. कारण ह्या गावची एक द्वितीय आहे, या गावासाठी एकदा जोरदार टाळ्या म्हणा. मला पण गावामध्ये लोक सांगतात, पेडणेकर बुवा तू गोरा गोमट्या आहेस, हुशार आहेस, सरपंचाच्या इलेक्शनला फॉर्म भर. म्हटलं अजिबात नको. का? एक वर्ष म्हटलं फॉर्म भरायचो आणि 4 वर्ष म्हटलं उभ्या गावाची दुश्मनी करून घ्यायची. कोणाच्या बापसान म्हटलं शिकवला ना, अजिबात फॉर्म भरला नाही. तर म्हणतं मग पोलिंग एजंट तरी बना, पोलिंग एजंट शाही लावायला बना बसवला नाही. त्या इलेक्शनला इले होत्या गावी, मजा बघितली इलेक्शनची मजा काय असतात ती. ते सगळे सकाळीच पहिले नवतरुण मित्रमंडळ, 18 वर्षे पूर्ण झालेले नवीन सभासद, चला फॉर्मलवरून घालून मस्त सेंटबिन मारून मतदान करायला. दुपारी सगळ्या माता भगिनी लाडक्या बहिणी निघाल्या, चल ग सखे चल ग सखू इलेक्शनला. दुपारी 2:30 ते 3च्या मानाने बाम लावणार सगळं मित्रमंडळ, सगळे बाम लावणारे. 2च्या नंतर तर एक जण 2 वाजता नाही इलो बाम लावून इलो, त्या शाई बी लावला आणि मशीनकडे उभं राहिलो जाऊन.
तो साहेब विचारता, भाऊ तुमका काय समजत नाही का? तो काहीच बोलत नाही. तरी पण तो ऑफिसर विचारतो, इलेक्शन कमिशनर, भाऊ तुमचा काय प्रॉब्लेम आहे का? प्रॉब्लेम तसा म्हणता काय नाही हा. पण म्हणता रात्री म्हणता खायच्या पक्षाचे पियाले तीच म्हणता मग आठवत नाही हा. या ठिकाणी रूपाचा बघ येतोय, खूप मजा करणार रातभर. बुवा तू काय तर म्हण माका ऐकलं. पण बघा लक्ष्मी कशी लक्ष्मी जातात ते या जातीवंत उदाहरण बघा. मी मेले बोमटून बोमटून नाही असं नाही, एक मजाक म्हणू. आदीना आ आदी आ आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. हरिबोल. लोचनी झाले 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 सुख झाले ओ साधनी, साधनी. हा साधनी. तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा, तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा.
बरवा झाले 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 साधनी बहुत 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 सुकृताची जोडी म्हणून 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 विठ्ठली आवडी बहुत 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 सुकृताची जोडी म्हणून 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 विठ्ठली आवडी बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी बहुता सुकृताची जोडी सुख झाले साधनी, सुख झाले साधनी, सुख झाले साधन. हरिबोल. साधनी लोचनी सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. पेटी पेटी बस. आ आ सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवी वर, बापर कुमा देवी वर सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर सर्व सुखाचे आगर. सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी. साजनी. रूप रूप रूप.